या प्लॉटवर मी छत्तीस काडी ठेवलेली होती. छत्तीस काडींवर मी पन्नास शूट्स ठेवले आणि पन्नास शूटवर मी अडोतीस बंच सिलेक्शन करून बंचमध्ये साठ ते ऐंशी मणी सिलेक्ट करून घेतले. मला सिलेक्शनला भरपूर ऑप्शन होता, त्यामध्ये मी जे चांगले चांगले बंचेस होते एकदम शॉर्ट्स करून घेतले आणि शॉर्ट्स करून अडोतीस बंचेसवर मी काम करतो आहे आणि बंचेसमध्ये साठ ते ऐंशीच मणी ठेवलेले. त्यामुळे जास्त मणी संख्या असल्यामुळे शुगरचे पुढे येणारे प्रॉब्लेम, त्यामुळं तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी बंचमध्ये बेरी साईज ही कमीच ठेवलेली. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव दीपक विलासराव कड, राहणार कसबे वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझ्याकडे पंचवीस एकर द्राक्षबाग आहे. त्यामध्ये Ratan seedless, Thompson seedless, Sudhakar seedless, R K, S S N आणि सोनाका इत्यादी व्हरायटी आहेत. तर आज आपण बघतोय हा रतन सीडलेसचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला लावलं मला तीन वर्ष झाले. ह्या प्लॉटचं प्लांटेशन आहे दोन हजार वीसचं, तर थर्ड इयरचं प्लॉट आहे आणि नऊ बाय साडेपाचचं अंतर आहे या प्लॉटचं. तर सुरुवातीला फर्स्ट इयरला माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आला. मला रेग्युलर आपलं लॅटरल ड्रिपर होतं, त्यामुळे ना पाणी पसरत नव्हतं पाहिजे असं, जेवढं प्लॉट प्लांटला गरजेचं पाणी होतं ते भेटत नव्हतं. सॉईल एकदम लाईट आहे, रिटेन्शन फक्त ऐंशी ते शंभर आहे. त्यानंतर मी ह्या प्लॉटला डबल इनलाईन टाकली. डबल इनलाईन टाकल्यानंतर मला सेकंड इयरला नॉर्मली माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आता आपण बघतो हा थर्ड इयरला. तर थर्ड इयरला फुल फ्रुटनेस म्हणजे मला प्लॉटचा माल कमी करावा लागला, म्हणजे इनलाईनमुळं मला तो एक फायदा झाला. त्यानंतर मी पाणी वापशाखाली द्यायला लागलो. मग मी ख ह्या प्लॉटची खरड छाटणी ही वीस मार्च दोन हजार तेवीसला केली होती. खरड छाटणीमध्ये मी याराचे न्यूट्रिशन वापरले, त्यामध्ये झिरो झिरो पन्नास एस ओ पी आणि मी काम करताना एकदम सिलेक्शनवर आलो. झाडांवर छत्तीस काडी, एक साईडला अठरा, एक साईडला अठरा आणि काडी सुटसुटीत बांधून घेतली. त्यामुळे मला वजनाला पण फायदा झाला आणि पत्ती पण खूप दिवस चांगली राहिली. त्यानंतर मी ह्या प्लॉटची फ्रूट प्रुनिंग वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला घेतली आणि फ्रूट प्रुनिंगच्या पाच दिवस आधी याराचे यारा मिला कॉम्प्लेक्स याचे ॲप्लिकेशन घेतले. ॲप्लिकेशन घेतल्यानंतर मी प्रुनिंग केली. प्रुनिंग केल्यानंतर मी डॉर्मेक्स हायड्रोजन सायनामाइट त्यासोबत गेरूचं पण ॲप्लिकेशन केलं. पेस्टिंग केल्यानंतर मला स्प्राउटिंग ही एकसारखी मिळाली. मी प्लॉटच्या बारा ते तेराव्या दिवशी प्लॉटचं फेलफूट काढली आणि फेलफूट काढल्यानंतर घड मला नॉर्मली पोपटी वाटत होता. त्यानंतर मी न्यूट्रिलॅमचा एक स्प्रे दिला. न्यूट्रिलॅमचा स्प्रे दिल्यानंतर मला चोवीस तासातच घडाला हिरवा रंग आला.
मग फेल काढल्यानंतर मी यारा कंपनीचे यारा जे कॅल्शियम नायट्रेट त्याचा फेल काढल्यानंतर एक ॲप्लिकेशन केलं. त्यानंतर नेक्स्ट इरिगेशनला बारा एकसष्टचे ॲप्लिकेशन केलं शूट ग्रोथसाठी. ते ॲप्लिकेशन केल्यानंतर परत प्रिव ब्लूमच्या एक दिवस आधी मी न्यूट्रिलॅमचा स्प्रे घेतला. त्यानंतर एक पंचेचाळीस सेहेचाळीस दिवसाला सेटिंगसाठी मी जी ए प्लस न्यूट्रिलॅमचे ॲप्लिकेशन घेतले. त्यानंतर मी सेकंड डीप थर्ड डीपला पण न्यूट्रिलॅमचे ॲप्लिकेशन घेतले. त्यानंतर मी याराचे बावन्न चौतीस बारा एकसष्ट कॅल्शियम नायट्रेटचे ॲप्लिकेशन करत होतो आणि प्लॉट एक पंचावन्न छप्पन दिवसांचा झाला. त्यानंतर थिनिंग झाली प्लॉटची माझ्या. मी परत यारा कॉम्प्लेक्सचा आणि एस ओ पीचं ॲप्लिकेशन केलं. त्याचे पण मला खूप रिझल्ट भेटले चांगले. त्यानंतर मी पुढे परत कॅल्शियम नायट्रेटचे ॲप्लिकेशन केले आणि लास्टला आता हा प्लॉट आहे शंभर दिवसांचा. मी झिरो झिरो पन्नासचे पण ॲप्लिकेशन केले. तर ह्या पद्धतीने मी माझ्या रतन सीडलेसचे प्रॅक्टिस आहे आणि आत्ता प्लॉट आहे शंभर दिवसांचा आणि प्लॉटची साईज आहे अठरा एम एम. अजून प्लॉटमध्ये शुगर येण्यास वीस ते पंचवीस दिवस लागतील. त्यामध्ये अजून पेपर रॅपिंगनंतर दोन ते तीन एम एमनी साईज ही इन्क्रीज होईल. तर फायनलला प्लॉटची साईज बावीस ते तेवीस एम एम ही असेल. धन्यवाद.